Amazonच्या पार्सलचे मला चौदा रुपये मिळतात. काल Amazon एक पार्सल आलं. सकाळी एकदा तो पार्सल देणारा येऊन गेला. पण फोनवर O T P लागतो म्हणून मी नव्हतो तर रात्री तो परत आला. थकलेला होता. मलाच अपराधी वाटलं. आपल्यामुळे पुन्हा यावं लागलं. थकलेला असूनही आनंदी होता. म्हणाला, सर मला आज सातशे रुपये मिळाले. मी विचारलं, सकाळपासून फिरतोय, काय मिळतं रे? तो म्हणाला, एक पार्सल दिलं की चौदा रुपये मिळतात. दसरा असल्याने आज पन्नास पार्सल होते, त्यामुळं आज खुश आहे. मला तो आनंद केविलवाणा वाटला. सकाळी नऊ पासून बारा तास फिरून सातशे रुपये. अंतरे व पुन्हा चकरा मारणे बघा, एक लिटर पेट्रोल, दुपारचे खाणे बघता बारा तासाचे पाचशे रुपये, पार्सलचे ओझे, ऊन, तरीही पैसे मिळाले हा आनंद. मला सुट्टीच्या दिवशीही त्याच्या पाच सहा पट पैसे मिळतात. पोस्टमनचा पगार आपण किती पत्र वाटले त्यावरून ठरत नाही, असं इतरांचे का होत नाही? इतर दिवशी दहा बारा असतात पार्सल म्हणणारा तो हिशोब करणेही दुःखदायक होते. संपत्ती निर्माण होऊ द्या, ती आपोआप खाली झिरपत झिरपत जाईल हा सिद्धांत किती भाबडा आहे हे पटते. Amazonचा अब्जाधीश मालक आणि हा शेवटचा मुलगा, झिरपत काय आलं? कंपनी, डीलर, सब डीलर यात शेवटच्या घटकांचे असेच होत असते. तो कुरिअर पोचवणारा असो की हा असो. असंघटित क्षेत्रातील पैसे कसे एक एक वस्तू मोजून दिले जातात आणि संघटित क्षेत्रात किती मानवी विचार, पेन्शन, आजारपण, बालसंगोपन, रजा, सुट्टी, सण, मेडिकल बिले या दोन जगात किती अंतर आहे. राजकीय लोकप्रतिनिधी, सरकारी आणि खाजगीत संघटित दिवसाला मिळणारे मानधन वेतन आणि असंघटित क्षेत्रातले सगळेच लोक या दोन जगात किती अंतर पडले. या सीमा आपण कधी ओलांडणार हा सीमालंघन ला प्रश्न पडतो.